पाहूयात कॉटनच्या कपड्यावरती चेन स्टिच कशी करायची आहे. तर सुरुवातीला आपण मार्किंग करून चेन स्टिच करणार आहोत. काय करायचं आहे, ही पट्टी घ्यायची व एक एक सेंटीमीटरवर मार्किंग करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मार्किंग करून झालेलं आहे एक एक सेंटीमीटरवर. हे 1 सेंटीमीटरवर चेन स्टिच करण्यासाठी मार्किंग करून झालेलं आहे. तर आपण आता चेन स्टिच करूया. तर ही मी गाठ मारून घेतलेली आहे व ह्या दोन बोटांमध्ये व्यवस्थित असं धरून घेतलेलं आहे. तर बोटाच्या ह्या मधल्या रेषेवरून हा दोरा असा ह्या दोन बोटांमध्ये पॅक धरून ठेवायचा आहे अशा प्रकारे. तर हे आपला दोरा धरून झालेला आहे. तर आता आपण पाहूयात चेन स्टिच कशी करायची आहे ते. तर इथे आपण सिंगल चेन स्टिच करणार आहोत, त्यामुळे मी इथे सिंगल दोऱ्याची सुई वापरत आहे. तर आता आपण हे जे मार्किंग केलेलं आहे अगदी बरोबर त्या मार्किंगवरती चेन स्टिच करून घेणार आहोत. तर हे आपलं जे पहिलं मार्किंग आहे त्यापासून आपण सुरुवात करूया. तर हे मी ही एक लूप बाहेर काढून घेतलेली आहे, हे पाहू शकता. तर आता बरोबर हे जे 1 सेंटीमीटरचं मार्किंग आहे त्याच्यावरती ही चेन स्टिच करून घ्यायची आहे. ते हे जे मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या मार्किंगवर आपण सर्वप्रथम स्टिच करून घेणार आहोत. तर हे आपलं एक एक सेंटीमीटर अंतरावरती चेन स्टिच करून झालेली आहे. तर आता आपण शेवटी बेसिक अशी आरी गाठ मारून घेणार आहोत. तर ही अशा प्रकारे मी बेसिक आरी गाठ मारून घेतलेली आहे. तर इथे आपली ही 1 सेंटीमीटर अंतरावर बेसिक चेन स्टिच करून झालेली आहे. तर आपण आता काय करणार आहोत, ही 1 इंचाची चेन स्टिच आहे, तर आपण ह्याचा निम्मा म्हणजे आता अर्ध्या सेंटीमीटरवरती बेसिक चेन स्टिच करणार आहोत, कारण ह्याचा आकार हा खूप मोठा आहे. त्यामुळे आपण काय करायचं आहे, सुरुवातीला प्रॅक्टिस करताना एक एक सेंटीमीटरवरती मार्किंग करून प्रॅक्टिस करायची आहे. नंतर अर्ध्या सेंटीमीटरवर मार्किंग करून चेन स्टिचची प्रॅक्टिस करायची आहे, कारण चेन स्टिचचा हा आकार आरी वर्कमध्ये लहानच असला पाहिजे. तर इथे आता आपण अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर मार्किंग करून घ्यायचं आहे. सुरुवातीला प्रॅक्टिस करत असताना या अशाच प्रकारे तुम्हाला मार्किंग करून प्रॅक्टिस केली की तुम्हाला जी चेन स्टिच आहे ती अगदी परफेक्ट पद्धतीने जमेल. तर ही आपली अर्धा सेंटीमीटरवर मार्किंग करून झालेलं आहे. तर आपण इथून पुन्हा एकदा चेन स्टिच करूया. तर इथून आपण स्टिच करणार आहोत. तर हे लूप आपण बाहेर काढून घेतलेला आहे. आता बरोबर हे जे अर्धा इंच सेंटीमीटरची मार्किंग आहे त्याच्यावरती आपण चेन स्टिच करणार आहोत. तर तुम्हीही अशाच प्रकारे मार्किंग करून चेन स्टिच करण्याचा सराव करायचा आहे. तर इथे तुम्हाला लक्षात आले असेल की ह्या ज्या चेन स्टिचचा आकार आहे तो मोठा आहे आणि ह्या चेन स्टिचचा आकार आहे तो लहान आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सराव करायचा आहे. तर ही आपली अर्धा सेंटीमीटर वरती चेन स्टिच करून झाली आहे. तर आता आपण काय प्रयत्न करायचा आहे की ह्या ज्या चेन स्टिचचा निम्मा भाग आहे म्हणजे हा त्या साईजचा आपण चेन स्टिच करायचा आहे. तर आपण इथे 5 सेंटीमीटरचा चेन स्टिच करणार आहोत. तर हे अंदाजेच करायचं आहे. तर ही मी चेन स्टिच केली, ही मी लूप बाहेर काढून घेतलेला आहे. आणि आता हे जे चेन स्टिच आहे त्याच्या निम्मा आपण म्हणजे छोटी चेन स्टिच करून घेणार आहोत.
तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या चेन स्टिचपेक्षा ह्या चेन स्टिचचा हा आकार एकदम बरोबर आहे. तर ह्याच प्रकारे आपल्याला चेन स्टिच करायची आहे. सुरुवातीला प्रॅक्टिस करताना ह्या दोन पद्धतीने केले तरी चालेल, पण नंतर सराव करताना ह्याच पद्धतीने आपल्याला तुम्हाला सराव करायचा आहे.